पोलीस तक्रार का केली म्हणून चौघांनी एकाला लग्न कार्यालयाच्या बाहेर घेरले. यात कमरेतून पिस्तूल काढून पोलीस तक्रार मागे अन्यथा जीवानिशी मारणार अशी थेट धमकी दिल्याची घटना वलगाव मार्गावरील असलेल्या पॅलेस बाहेर घडली. या प्रकरणात फिर्यादीने गाडगेनगर पोलीस गाठून चौघांविरुद्ध पुन्हा तक्रार दाखल केली. पोलीस आता या घटनेत आरोपीची कसून चौकशी करून दाखल केलेल्या तक्रारीवरून पिस्तूल ताब्यात घेणार आहे.
वलगाव मार्गावरील असलेल्या एका लग्न कार्यालयासमोर चौघांनी एकाला अडवून थेट कमरेतून पिस्तूल काढून धमकाविल्याची घटना चौदा फेब्रुवारीच्या रात्री घडली. नागपुरी गेट पोलीस स्टेशनला पोलीस तक्रार का दिली? तक्रार मागे घे नाहीतर जीवानिशी मारेल अशी थेट रतनगंज येथे राहणारा फिर्यादी यासीर कुरेशी जफ्फर कुरेशी यांना देण्यात आली. यासीर कुरेशी हे अमन पॅलेसमधून जेवण करून बाहेर निघत असताना अचानक लालसाबपुरा येथे राहणारे अनीस अहमद रफिक अहमद, पोल्ट्री फार्म राहणारा नाहिल अहमद एजाज अहमद, खुर्सीदपुरा राहणारे शेख मन्नू शेख सलीम, शेख अलीम शेख सलीम हे चार जण दाखल झालेत. फिर्यादी यासीर कुरेशी याला घेरून शेख मुन्नू याने पिस्तूल काढून पोलीस तक्रार मागे घे अशी धमकी दिली असल्याची तक्रार गाडगेनगर पोलीस स्टेशनला जाऊन चौघांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. गाडगेनगर पोलिसांनी चार जणांविरुद्ध कलम तीन पंचवीस आर्म ॲक्टनुसार गुन्हे दाखल करून पिस्तूल कोणी कुठून आणली याच्या तपासात लागले आहेत.